लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून लवकरच मतदान होणार आहे. काही ठिकाणी मतदानाची टक्केवारी फार कमी असते. मतदानाचा हक्क का वाजवायचा आणि कशासाठी बजावायचा यासाठी निवडणूक आयोगाने यावर्षी एक शक्कल लढवली आहे. मतदाराला मतदान करण्यासाठी आणि त्यास प्रवृत्त करण्यासाठी यावर्षी निवडणूक आयोगाने वेगवेगळे फंडे वापरण्यास सुरुवात केली आहे. मतदार ज्या गोष्टींवर अधिक प्रभावी होऊ शकतो असे प्रभावी माध्यम म्हणजे चित्रपट आणि चित्रपटामधील डायलॉग, तर विविध मनोरंजनपर वाहिन्यांवर सुरू असणाऱ्या सिरियलचे कॅरेक्टर मतदारांवर प्रभाव करू शकतात. हे लक्षात घेऊन अभिनेत्यांनी चित्रपटामध्ये किंवा सिरियलमध्ये वापरलेल्या डायलॉगच्या माध्यमातून मतदान करण्यासाठी एक आगळीवेगळी जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. प्रसिद्ध झालेल्या पुष्पा चित्रपटामधील डायलॉग्स, अमिताभ बच्चन यांच्या मोहब्बते या चित्रपटामधील डायलॉग, तर सैराट या चित्रपटामधील आरशा आणि परशामधील झालेल्या संवादात वेगवेगळे पोस्टर निवडणूक आयोगाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लावले असून यामुळे मतदारांची जनजागृती होईल आणि मोठ्या प्रमाणात मतदार मतदान करण्यासाठी घराबाहेर पडतील अशी अपेक्षा ही संकल्पना राबवणारे डॉक्टर अमोल बागुल यांनी व्यक्त केली आहे.
अहमदनगर आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं मतदान 13 मे 2024 रोजी आहे आणि या निमित्ताने माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री सिद्धाराम सालीमठ साहेब यांच्या दिशानिर्देशानुसार असे विविध प्रकारचे उपक्रम आपल्या नगर जिल्हा स्वीप समितीच्या माध्यमातून चालू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून एक आपल्यासमोर आपण काही पोस्टर असे बघू शकता. या पोस्टरमध्ये काही पोस्टर हे मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांच्या माध्यमातून आपण उपलब्ध केलेले आहेत. काही पोस्टर आपण स्वतः तयार केलेले आहेत किंवा छोट्या मोठ्या गोष्टींचा सहज ज्या ठिकाणी पब्लिक जादा जमते आणि ज्या ठिकाणी पब्लिक रीच जास्त असतो, पब्लिकचा काउंट जास्त असतो, पब्लिक कॅच करण्याच्या हेतूने देखील आपण अशा काही गिमिक्स ॲडव्हर्टाईजमध्ये आणलेले आहेत जाहिरातीच्या दृष्टीने. उदाहरणार्थ आपण थंब पाठवतो व्हॉट्सअप स्टिकरमध्ये, तर आपण व्हॉट्सअप स्टिकरमध्ये स्वतःचा फोटो पाठवून 13 मेला मतदान आहे बरं का भाऊ, लक्षात ठेवा, अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम आपण राबवतो किंवा सेल्फी स्टँड आपण वेगळ्या पद्धतीचे केले आहेत किंवा या ठिकाणी आपण बघतो ऋतिक किंवा विविध जे आपले अभिनेते आहेत त्यांचे काही फेमस डायलॉग आहेत त्याचा वापर करून पब्लिकला कॅच करून 13 मेवर कॉन्सन्ट्रेट कसं करता येईल या हिशोबाने आपण काही वेगवेगळ्या गोष्टी केल्या आहेत. उदाहरणार्थ रिंगटोन तुमची वाजते तर रिंगटोनला ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर यासारखी रिंगटोन जर आपण लावली, जी मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांचं निवडणूक गीत आहे किंवा भारत निवडणूक आयोगाचं मैं भारत हूँ, हम भारत के मतदाता आहे या गाण्याची रिंगटोन आपण लावू शकतो किंवा 13 मेच्या दिवशी आपण DP ठेवू शकतो. अशा पद्धतीचं आपण वेगळ्या प्रकारचे उपक्रम या निवडणुकीमध्ये राबवत आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.